मोदी नावाचे भूत उतरवायचे असेल तर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एक दोन जागा कमी मिळाल्या तरी चालतील, पण एकीने लढलं पाहिजे, असं आवाहन वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी केलं आहे. ते नागपुरात बोलत होते. प्रकाश आंबेडकर हे विरोधकांच्या इंडिया आघाडीमध्ये जाण्यास उत्सुक असून अद्याप त्यांचा निर्णय झाला नाही. गेल्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी ॲक्टिव्ह मोडवर आली असून ठिकठिकाणी सभा मेळावे घेण्याचे काम सुरू आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे Nagpur दौऱ्यावर आहेत. नागपुरात सोमवारी झालेल्या भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषदेला ते उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या नागपुरात भाजप आणि संघावर टीकास्त्र सोडत भाषण केलं.
शिकारी जसा शिकार करायला जात असताना त्याची शिकारावरती नजर असते, त्याच पद्धतीने मी ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे की ह्या लोकसभा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि जे जे करावं लागेल ते ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा आपण लक्षात घ्या की जे बूथ आहे की तिथे 800-1200 मतदानाचं बूथ आहे, त्या 800-1200 मतदानाच्या बूथवरती मी असताना ज्या पक्षाला सपोर्ट करेल त्या पक्षाला किमान 500 मतं जातील हे मी बघेन. 500 मतं जातील हे बघेन. मग विकत घ्यावे लागले तरी विकत घेईन, मैत्री करून घ्यावे लागले तर मैत्री करून त्या ठिकाणी घेईन, पण घेईनच ही खून गाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे. उमेदवार येईल न येईल, उमेदवार येईल न येईल, उमेदवाराची वाट न बघता मीच उमेदवार आहे हे ठरवून आपण इलेक्शन मध्ये उतरला पाहिजे हे लक्षात. आणि म्हणून ही जी ज्योत महात्मा फुलेंनी सुरुवात केली, ती कायम पेटत राहिली पाहिजे, ती जिवंत राहिली पाहिजे, ही आपली असणारी जबाबदारी. मनूला उलटून लावण्याचं कामकाज हे पूर्णपणे शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आहेत यांनी केलेलं आहे आणि म्हणून आपण फुले शाहू आंबेडकर वाद असं म्हणतो. हा वाद जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपली क्रांती जिवंत आहे हे लक्षात घ्या.
उद्या आपली क्रांती जिवंत आहे आणि ती क्रांती ही जिवंत ठेवणं म्हणजेच बाबासाहेबांनी 27 साली जी मनुस्मृती जाळली तिला कायम गाडून ठेवणं हे आपलं असणारं काम पाहिजे. तिथलं राजकारण आपण असताना पाहिजे. तर आम्ही सर्व हिंदूंना एकत्र करतोय म्हणून सांगितलं जातं, परंतु हिंदू हिंदूमध्येच आरक्षणाच्या नावाने भांडणं सुरुवात. मराठा ओबीसीच्या विरोधात उभा राहिला, धनगर असेल, कोळी असेल, माधव कोळी असेल, हा आदिवासीच्या विरोधात उभा राहिला. आता इथं अबकड सुरुवात केलं तर अबकड सुरुवात केल्यानंतर सगळ्या SC ST मध्ये असताना भांडणं सुरुवात करून दिली. म्हणजे बापात बाप नाही, लेखात लेख नाही, अशी अवस्था निर्माण करायची आणि यांच्या ह्याच्यावरती मुलायमा द्यायचा आणि तो म्हणजे अँटी मुस्लिम मुलायमा देऊन मोकळा व्हायचा. इथल्या हिंदूला एकत्र करायचं असेल तर कधी आरक्षणाच्या नावाने, कधी अँटी मुस्लिमच्या नावाने, म्हणजे निगेटिव्ह राजकारण, निगेटिव्ह विचारसरणी, नकारात्मक द्वेषाचे राजकारण. RSS वाल्यांना सांगतो की तुम्हाला असणारा सगळ्या हिंदूंना एकत्र यायचं असेल तर एक कार्यक्रम मी तुम्हाला देतो, एकच कार्यक्रम देतो, स्वीकारता येतो का बघा, त्याचा पुरस्कार करता येतो का बघा. कोणाची प्रॉपर्टी आपल्याला हिसकावून घ्यायची नाही, कोणाचं घर आपल्याला हिसकावून घ्यायचं नाही, फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे एक हिंदू थिओलॉजिकल युनिव्हर्सिटी उभी करायची.
एक हिंदू थिओलॉजिकल युनिव्हर्सिटी उभी करायची की धर्माशिवाय दुसरं काहीच करणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला कायदा करायचा आहे, तो म्हणजे हिंदू समाजामधला पुजारी जो असेल हा पुजारी त्या थिओलॉजिकल कॉलेजमधला डिग्री होल्डर पाहिजे, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा. जातीवरती राहणार नाही तर विद्वत्तेवरती राहील. हा माझा सजेशन आहे. RSS वाले स्वीकारता का सांगा? मोदीने चुका केल्या नाहीत असं कोणी म्हणत असेल तर साफ चुकीचं आहे. उत्तर प्रदेशमध्ये 90 साली मी फिरत होतो. उत्तर प्रदेशमधल्या, बिहारमधल्या काही भागांमध्ये संध्याकाळी 7 वाजले की आज जशी आपण गाडी चालवतो तशी गाडी चालवता येत नव्हती. तिथेही कॉन्वॉय यांनी असताना चालवायची अशी असताना परिस्थिती होती. काही गोष्टी तुमच्या चुकलेल्या आहेत, तशा काही गोष्टी नागपूरकरांच्याही चुकलेल्या आहेत. त्यांनी बोट ठेवलं की तुम्ही बोट ठेवायला शिका. घाबरताय कशासाठी? मी असं मानतोय की हा जो संघर्ष आहे या संघर्षामध्ये आपण जिंकलो तर पुन्हा 500 वर्ष 1000 वर्ष ही व्यवस्था चालत राहील हे आपण असताना लक्षात घ्या. म्हणून एकत्र येतील नाही येतील याचा आपल्याला सांगता येत नाही. आले तर फार चांगलं आहे, त्याचं स्वागत आपण असताना करूया. पण आले नाही तरी आपल्याला लढावं लागेल हे असताना लक्षात घ्या. आणि ते लढायचं असेल तर आजपासून आपण ठरवलं पाहिजे, त्यातपासून आपण ठरवलं पाहिजे. आणि ते म्हणजे की फालतू चर्चा सगळी बंद, एकच चर्चा की मी ज्या मतदारसंघातला आहे, मग Nagpur मधला आहे तर Nagpur लोकसभा, Nagpur ग्रामीण असेल तर Nagpur ग्रामीण लोकसभा, भंडारा गोंदिया असेल तर भंडारा गोंदिया, चंद्रपूर असेल तर चंद्रपूर, वर्धा असेल तर वर्धा, अमरावती असेल तर अमरावती, गडचिरोली असेल तर गडचिरोली, या आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही ही खूणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये कशी परिस्थिती निर्माण होईल, कशी होणार नाही हे आज सांगता येणार नाही. दबावाचं राजकारण चाललेलं आहे, दमबाजीचं राजकारण चाललेलं आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण चाललेलं आहे. कशासाठी? तर मार्च एप्रिल मध्ये ज्या निवडणुका होतील त्या निवडणुका या प्रतिक्रांतीवाद्यांना जिंकायच्या आहेत आणि म्हणून त्यांचे हे प्रयत्न चालू. ब्लॅकमेल होणारे जे आहेत किंवा ज्यांना केल्या जात आहे त्यांना असताना एवढाच सांगणार आहे की वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातो. इलेक्शनच्या अगोदर सांगितलं जाईल आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही असताना एकत्र येऊ नका. आम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगतील आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही एकत्र येऊ नका. एकदा दगडाखालचा हात खाली निघून गेला, दगडाखालचा हात निघाला तर मग हाच वाघ वाघोबा होऊन खायला सुरुवात होईल अशी असणारी. एनसीपी असेल, शरद पवार असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे Nagpur मधून त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत. पण दुर्दैवाने हे Nagpur च्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघाली अशी असणारी परिस्थिती. मग कधी मुसलमान शोधतात, कधी अमुक शोधतात.
ही जी तरा आहे, या तऱ्हेतून कोणाचं भलं होणार नाहीये. उलट 2024 नंतर एक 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 करत खादल्या जातील आणि शिरलेलं कुणीच उरणार नाही अशी परिस्थिती. कारण जी काही नवीन व्यवस्था आहे ती काही आजची नाहीये. जे Nagpur मध्ये आपण बसलोय त्यांनी असताना 50 साली सांगितलं की हे संविधान आम्ही मान्य करणार नाही, आम्हाला संधी मिळू द्या, आम्ही हे संविधान उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही घोषणा केलेली आहे. आणि संधी आल्यानंतर कोण उलटून टाकणार नाही, कारण का पुन्हा वर्चस्वाचा मार्ग मोकळा होतो. आणि म्हणून ज्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी या ठिकाणी सिम्बॉलिकली असताना महाडमध्ये दहन केलं आणि सांगितलं की आम्ही जाळून टाकली, याचा राग केलेला आहे, ती व्यवस्था पुन्हा जिवंत होऊ द्यायची का, हा खरा प्रश्न तुमच्याकडे आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यावरती ज्याचा ताबा त्याची व्यवस्था ही आपण लक्षात घ्या. जो शिकलेला आहे, राखीव जागेवरती लागलेला आहे, तो आता म्हणतो अबकड आलं, तर म्हटलं येऊ द्या, काय फरक पडतोय, दुखतंय पण बोलता येत नाही, दुखतंय काय तर आपण खातला आता आपल्या पोराला मिळणार नाही. आणि आम्ही तुम्हाला जेव्हा सांगत होतो, अरे बाबा तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, की तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, पण जनरल वर्गामध्ये तुम्ही पोचत नव्हतात, अशी असणारी परिस्थिती. तेव्हा याही वर्गाला मी असताना सांगतोय की सुरक्षा ही व्यक्तिगत नसते, तर ती सिस्टम मध्ये असते.
जी सिस्टम मध्ये असते, सिस्टम टिकली तर आपण असताना सुरक्षित राहू. आता ही जबाबदारी आहे की ही असणारी व्यवस्था सुरक्षित करण्याची जबाबदारी. उद्या काय घडेल काय घडणार नाही हे सांगता येत नाही. कोण म्हणतोय मी 23 जागा लढेन, कोण म्हणतोय अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवर ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर 2-4 जागा कमी आल्या तरी चालतील, ही भूमिका असली. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात. त्या पोलीस अधिकाऱ्याला एकदा मी विचारलं, अरे बा 10 कशाला, मलाही जायचं, 11वी गाडी माझी. तो म्हटला साहेब तुम्ही कोणी असाल, खासदार असाल, पण मी तुमची गाडी लावू शकत नाही. त्या एका कॉन्व्हॉयमध्ये थांबायचा म्हटलं म्हणजे 1 तास लागत. म्हटलं आपल्याला दिल्लीला जायचं, 1 तास कमी होईल. तो म्हटला मी तुम्हाला सोडू शकत नाही, मी सोडू शकत नाही असं तो म्हणाला. आणि मी त्याला विचारलं का? तो म्हटला ही जी बंदूक आहे या बंदुकीचा रेंज आहे. तो म्हटला एक गाडी पुढे लागते आणि एक गाडी पाठीमागे लागते. ते एका गाडीमध्ये तो म्हटला 3 माणसं असतात. एक माणूस एकमेकाला चेहरा करून उभा असतो, बंदूक घेऊन उभा असतो, आणि दुसरे 2 जे आहेत एकाचं तोंड ह्या बाजूला आणि एकाचं तोंड ह्या बाजूला.
तर म्हटलं याचं कारण काय? तेव्हा तो म्हणाला की गाडी कॉन्वॉय रेंजमध्ये असेल, या बंदुकीच्या रेंजमध्ये असेल तर आम्ही तुम्हाला वाचवू शकतो, या बंदुकीच्या रेंजमध्ये नसेल तर आम्ही तुम्हाला वाचवू शकतो. मोहन भागवत, माझा असताना आपल्याला सवाल आहे, 80 गाड्यांचा असणारा ताफा हा मिलिटरीचा कॉन्वॉय होता. मोदी उत्तर देणार नाही, पण तुम्ही उत्तर द्या. 80 गाड्यांचा ताफा होता. मिलिटरीच्या गाड्या ज्यावेळेस जातात 10च्या वरती जात नाही, आणि 10च्या वरती ज्यावेळेस ज्या जातात त्यावेळेस त्या डबल पॅक केलेल्या असतात. बॉम्बलास्ट झाला तरी त्याच्यातला माणूस वाचला पाहिजे या दृष्टिकोनातून आहे. जी लॉरी उडवण्यात आली होती, जी ट्रान्सपोर्टची गाडी उडवण्यात आली होती, त्याच्यामध्ये जवान गेले, ती डबल पॅक होती का याचा खुलासा करा. ती डबल पॅक होती का याचा खुलासा करा. दुसरं, तिथे असणारा 80 किलोमीटर 80 गाड्यांचा जो ताफा होता त्या ताफ्यामधल्या असणाऱ्या जो कॉन्वॉय होता त्याच्या पाठीमागे आणि पुढे ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांमधल्या असणाऱ्या बंदुका ज्या होत्या त्याचं रेंज काय होतं ते सांग. त्या 10-10 गाड्यांचा जर रेंज असता तर कदाचित त्या कॉन्वॉयला सुरक्षित देणारा पोलीस जो होता त्यांनी असणारा फायरिंग तरी केला. ही जी फालतू चर्चा चालते ना ती जरा बंद करा. त्याच्याच समाजापुरता पुजारी आहे तो हिंदू समाजाचा पुजारी होत नाही, तो हिंदू समाजाचा पुजारी होत नाही. मी जी संकल्पना आपल्या पुढे मांडतोय की आपण जो पुजारी करणार आहोत तो हिंदू धर्माचा पुजारी त्या ठिकाणी होणार आहात, मान्य करणार असाल तर मी हात पुढे करायला तयार आहे. पण त्याचबरोबर मी जसं म्हटलं की जातीवरचा पुजारी होणार नाही याचा पार्लमेंटचा कायदा त्या ठिकाणी झाला.
शिक्षणात विद्वत्तेवरती इथला असणारा पुजारी होईल, जात व्यवस्थेचा पुजारी बॅन केला जाईल, बंद केला जाईल, नाकारला जाईल, ही व्यवस्था आपण स्वीकारता का? तर इथला असणारा समाज एकत्र आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. बघा, विचार करा, जमतंय का? हे जोपर्यंत आपल्या मनामध्ये गिरवलेलं नाही तोपर्यंत आपण असताना आपल्या केलेल्या क्रांतीच्या विजयाच्या बाजूने जातो. या क्रांतीच्या विजयाच्या बाजूने आपण जातो. ज्या क्षणाला आपण असताना विसरलो त्या क्षणाला आपल्या विरोधातला जिंकताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आणि आज तीच परिस्थिती. समाजामधलं एकोपा पाहिजे की समाजातला विभक्तपणा पाहिजे, हा त्याच्यातला महत्वाचा. विषमता पाहिजे असेल, गुलामी पाहिजे असेल तर मग विभक्तपणा हा त्यातला आधार असतो, हे आपण लक्षात घ्या. कारण का विभक्तपणा आला की आपण एकमेकांबद्दल द्वेष करायला सुरुवात करतो, एकमेकांना असं डॉमिनेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि काही वेळेला मत्सर एक त्या ठिकाणी करायला बघतो. अशी असणारी परिस्थिती. छातीमध्ये गाठे आणि फोकले एवढंच बसलेलं आहे, दुसरं काहीच नाही. गाठ्या आहे आणि असणारा फाफडा आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाहीये. परंतु तुम्ही एकत्र आलात तर आमचा भेजा आम्ही तुम्हाला देतो ना. 90 साली असताना मुंबईमध्ये ब्लास्ट झाला.
कोणी केला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता पुन्हा ते दाऊदचं नाव घेऊन बातम्या यायला लागल्या. मी इंडियावाल्यांना म्हणालो,
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंढे ज्वेलर्स। 25 साल का शुद्धता का भरोसा, लोंढे ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
ये देखो कितना सॉफ्ट है और साइंटिफिकली डिजाइंड भी है डीप स्लीप के लिए।
लेकिन इसका प्राइस तो देखो, लगता है हमारे बजट में तो कोई लोकल वाला ही मिलेगा।
स्ट्रेस फ्री का नाम सुना है? जी हाँ, stress free mattress. Affordable price और टॉप क्वालिटी में बनाया गया एक ऐसा मैट्रेस जो आपकी हर जरूरतों को पूरा करेगा। इसकी सुपर सॉफ्ट फोम्स और मर्क्यूरी क्वालिटी आपके स्पाइन और जॉइंट्स को नेचुरल शेप में रखते हैं, साथ ही आपके बैक और शोल्डर्स को भी सपोर्ट करते हैं। दिन भर की थकान के बाद ये मैट्रेस आपको देती है एक चैन की नींद का एहसास और हर रोज आपको नए चैलेंजेस से लड़ने के लिए तैयार करती हैं। साइंटिफिकली बैक्ड, प्रीमियम क्वालिटी और सबसे इंपॉर्टेंट, किफायती दाम में एक reliable mattress, stress free. Stress free mattress, rest your body and soul. Available in all leading stores near you. For business inquiries, please contact.
उत्तर दक्षिण नैवेद्यम रेस्टोरेंट अब आपके लिए नए अंदाज में। नैवेद्यम स्वाद ऐसा जो एक बार आए उनका दिल खाने बार बार ललचाए। जहां आपको मिलेगा भारत के हर कोने का स्वाद, वो भी एक ही छत के नीचे। साफ सफाई का विशेष ख्याल। तो देर किस बात की, आज ही आइए नैवेद्यम उत्तर दक्षिण और लीजिए एक बेहतरीन स्वाद सिर्फ नैवेद्यम के संग। हमारा पता प्रताप नगर चौक Nagpur और माउंट रोड सदर Nagpur.
बॉस ने मीटिंग बुलाई।
बार बार उठो बैठो।
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।